अमरावती जिल्ह्यातील धारणी येथे NagarPanchayat व NagarParishad निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आयोजित जाहीर सभेत माजी खासदार नवनीत राणा यांनी पुन्हा खासदार होण्याची इच्छा स्पष्टपणे व्यक्त केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बोलताना त्या म्हणाल्या, दादा, आता मलाही म्हणायची वेळ आली आहे की मी पुन्हा येणार. पराभवानंतरही आम्ही थांबलो नाही. खूप कष्ट करून आजही इथपर्यंत प्रचारासाठी आलो आहोत. त्या पुढे म्हणाल्या, देवेंद्र भाऊ म्हणजे देवाभाऊ. तुम्ही महिलांच्या पाठीशी आहात. त्यांच्या डोक्यावर तुमचा हात आहे. बेटी को वापिस लाना है या नहीं हे आता अमरावती ठरवेल. नवनीत राणांच्या वक्तव्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनीही त्यांच्या विधानाला दुजोरा देत म्हटले, आमची माजी खासदार आता तुमच्या आशीर्वादाने माजी राहणार नाही.
कि जो विकास मुझे करना था, ऐसे खासदार बनकर जो मैं नहीं कर पाए, आप लोगों के ऊपर जवाबदारी है, जिम्मेदारी है कि हम हमारी धारणी का और चिखलदरा का विकास आप लोगों ने करना चाहिए. मेरा परिवार हमेशा देवा भाऊ के साथ था, है और दादा, आता मला बारी बोलायची आली आहे. मी पुन्हा येईन. बेटी को लाना है ना वापस की नहीं लाना है? कितने लोगों को लगता है तुम्हारा खासदार वापस आना चाहिए? हा माझा आहे दादा आणि.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.